नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण सर्दी, खोकला, कफसाठी आयुर्वेदिक असा काढा बनवतोय. तसेच हा काढा बनवण्यासाठी लागणारा आज आपण इथे मसाला सुद्धा बनवणार आहोत. विशेष म्हणजे हा मसाला तुम्ही अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकवू शकता आणि जेव्हा सर्दी खोकला होईल तेव्हा हा मसाला वापरून तुम्ही आयुर्वेदिक असा एकदम झटपट काढा सुद्धा बनवू शकता. तसेच मी आज तुम्हाला काढा बनवण्याची योग्य अशी ते पद्धत सांगणार आहे आणि हा काढ्याचा मसाला तुम्ही चहामध्ये सुद्धा वापरू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे, एकदम 15 ते 20 मिनिटांमध्ये हा तुम्ही मसाला बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 इंच इतकी दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी आपल्याला खोकल्यासाठी उपयोगाला येते, त्यामुळे आपण काढ्याच्या मसाल्यामध्ये दालचिनीचा वापर करणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी काळी मिरी घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा इथे मी लवंग घेतलेली आहे. लवंग आणि काळी मिरी आपल्याला सर्दीसाठी उपयोगाला येते. त्यानंतर इथे मी एक जायफळ घेतलेला आहे. तर जायफळ हे अपचन, मळमळ दूर करते, तसेच अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियलचं काम करते. तसेच आपल्याला आजारपणामध्ये चांगली झोप लागण्यासाठी सुद्धा जायफळाचा उपयोग होतो. त्यानंतर इथे मी अर्धा इंच इतकी सुंठ घेतलेली आहे. सुंठ सुद्धा आपल्याला खोकल्यासाठी उपयोगाला येते. त्यानंतर इथे मी 2 चमचे इतकी वेलची घेतलेली आहे. तर वेलची ही पित्तशामक आहे, तसेच आपल्याला खोकल्यासाठी वेलचीचा उपयोग होतो. आता आपण हे सर्व मसाले एका पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम होऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथे फोडून घेऊन मी सुंठ घातलेली आहे, तसेच फोडून घेऊन जायफळ सुद्धा घातलेला आहे. त्यानंतर इथे आपण घालूयात लवंग, तसेच इथं घालायचं आहे काळी मिरी. त्यानंतर आपण इथे घालूयात दालचिनी आणि त्यानंतर आपण इथे वेलची घालायची आहे. तर आता हे सर्व मसाले आपण अगदी कमी गॅसवरती 2 मिनिटांसाठी गरम करून घ्यायचे आहेत. हे मसाले भाजायचे नाहीत, फक्त याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील असणारं मॉइश्चर निघालं जातं. कारण आपण जेव्हा हा काढ्याचा मसाला बनवणार आहोत तर तो आपला अगदी 2 ते 3 महिने व्यवस्थित टिकण्यासाठी आपण हे मसाले फक्त गरम करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले मसाले गरम झालेले आहे. आता आपण याला दुसऱ्या डिशमध्ये काढलेलं आहे. तर असं थोडंसं पसरून घेऊयात आणि त्याला थंड करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 5च मिनिटांमध्ये आपले मसाले अगदी व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि मिक्सरमध्ये अगदी 1-2 मिनिटांसाठी त्याला बारीक करून घेऊयात.
तर तुम्ही ते बघू शकता, अगदी 2च मिनिटांमध्ये आपला मसाला अगदी व्यवस्थित असा बारीक झालेला आहे आणि इथे आपला हा काढ्याचा मसाला बनवून तयार आहे. तर हा मसाला तुम्ही चहासाठी सुद्धा वापरू शकता आणि अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकतो, कारण आपण हे मसाले अगदी गरम करून घेतलेले आहेत, त्यामध्ये यामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघालं गेलेलं आहे, त्यामुळे हा मसाला व्यवस्थित असा टिकला जातो. फक्त एक काळजी घ्यायची आहे, हा मसाला एखादा हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याला पाण्याचा हात लागू नये याची फक्त काळजी घ्यायची आहे. इकडे आपला मसाला तयार आहे. तर आता आपण याचा काढा बनवूयात. त्यासाठी गॅसवरती मी इकडे पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण 1 कप इथे काढा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 कप इतकं पाणी इथे घालणार आहे. त्यानंतर हे पाणी असंच आपण साधारणतः अगदी उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपल्या पाण्याला अगदी व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी 4 तुळशीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती घातलेली आहेत. तर तुळस सुद्धा आपल्याला खोकल्यासाठी उपयोगाला येते. त्यानंतर इथे मी 2 चमचा इतका गूळ घालणार आहे. तर गूळ हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, तसेच आपलं शरीर उबदार ठेवण्यास मदत करतो आणि त्यामुळे सर्दी खोकल्यासाठी गुळाचा उपयोग होतो. त्यानंतर इथे मी थोडंसं आलं किसून घातलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला खोकल्यावरती उपयोगाला येतं. तसेच इथे पाव चमचा इतकी मी हळद घातलेली आहे. तर हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हळदीचा उपयोग होतो. तसेच इथे मी अर्धा चमचा आपण तयार केलेला काढ्याचा इथे मसाला घातलेला आहे. तर आता आपण इथे मसाला घातल्यानंतर त्याला अगदी व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि असंच आपण त्याला साधारणतः 1.5 कप आपण पाणी घेतलं होतं, तर ते अर्धा कप इतकं पाणी आटेपर्यंत म्हणजे त्याचा 1 कप काढा होईपर्यंत एक अंदाजे 4 मिनिटासाठी आपण लो गॅसवरती याला असाच काढा आपण शिजत ठेवूयात. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी 4च मिनिटामध्ये आपलं पाणी सुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे आणि आपला काढा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. म्हणजे जो आपण मसाला आणि बाकीचे जे सर्व जिन्नस घातलेले आहेत त्याचा अर्क या काढ्यामध्ये उतरला गेलेला आहे. इकडे आपला काढा तयार आहे. तर त्याला आपण असा गाळणीने एका गाळून एका कपामध्ये घेऊयात. हा काढा प्यायल्याने तुम्हाला सर्दी, खोकला आणि कफसाठी नक्कीच आराम मिळेल. थंडी असेल किंवा पावसाळ्यामध्ये हा तुम्ही काढ्याचा मसाला बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्याचा काढा करून तुम्ही पिऊ शकता. तर हा काढ्याचा मसाला तुम्ही चहासाठी सुद्धा वापरू शकता. फक्त त्याचं काढ्यासाठी असणारं प्रमाण आणि चहासाठीचं प्रमाण हे वेगवेगळं आहे.
तर इथे आपला मस्त असा आयुर्वेदिक काढा बनवून तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.